नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 4728 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 55 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 3611 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली 280 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 2250 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 16,334 क्विंटलची, किमान दर भेटले 900 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली 200 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 1600 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 17,859 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली 680 क्विंटलची, किमान दर भेटले 590 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे लाल, आवक आलेली 10 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर ओंतूर जात आहे लाल, आवक आलेली 9826 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2150 रुपये आणि सर्वात दर भेटले 1750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 2550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती इंदापूर जात आहे लाल, आवक आलेली 98 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली जात आहे लोकल, आवक आलेली 3499 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे जात आहे लोकल, आवक आलेली 13203 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शेवगाव जात आहे नंबर 1, आवक आलेली 2460 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 2400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.